पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूपा पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणे. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
पाहता लोचनी सुख झाले हो साजणे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणे.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृत
जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुखाची गोडी म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
ये म्हटलं घरी, सद्गुरू सखा पाहुणा घरी, आजचा दिवस सोनिया परी. बोलावलं त्याले. आणि बायकोले म्हटलं हा नवाळा माणूस आहे, काय खाते न काय नाही. मी तर आताच जेवलो म्हटलं, मला तर काही जेवा लागत नाही, मी याच्या संग जेवायला बसतो म्हटलं. मग ते म्हणे स्वयंपाक काय करू म्हणे. म्या म्हटलं बेसन कर म्हटलं, चून कर म्हटलं, भाकरी कर म्हटलं. एवढं करायला पुरते काय म्हणे. मी म्हटलं मॅच झाली काय ती, ताकाचं बेसन कर म्हटलं आणि पाण्याचं चून कर म्हटलं, जे खईन ते खईन नाही लागन तर घराकडे जाईन, फरकच काय पडला. ठीक आहे म्हणे. मी त्या संग जेवायला बसतो म्हटलं, वाढू काय मले म्हणत जाय म्हटलं, टाकून देत जाय त्याच्या ताटात म्हटलं. ठीक आहे म्हणे. बसलो जेवायला. त्याला म्हटलं येत जाय म्हटलं, असं हो येत जाईन म्हणे, हो येत जाय म्हटलं, हो येत जाईन म्हणे. म्हणून मी अंदर इकडं म्हटलं रस्त्यावर बांधलं म्हटलं का कोणाची सोय झाली पाहिजे माहिती नाही. मग त्याला एक भाकर वाढली आणि तो असा हात आडवा करे. मी म्हटलं काऊन रे म्हटलं घबराहत सरमता कोण म्हटलं, मी काय सरमतो म्हणे, नवाळा घर आहे का म्हणे, आपलंच आहे म्हणे. म्हटलं लय हुशार आहे, घेणं द्या नाव ना करू हा सांग काय म्हटलं तुले. मग त्याला एक दीड भाकर खाल्ली आणि झोपतो म्हणे. मी म्हटलं झोप म्हटलं, पानगिन खाता काय तर काहीच नाही पाहिजे म्हणे. म्या मोठा लाईट बंद केला आणि लाईना लाईट लावला. म्या म्हटलं हा झोपला, पण हा झोपते कसा ही पहा म्हटलं, कारण लई लोकांच्या झोपीच्या सवयी खराब आहे. शास्त्रामध्ये झोपीच्या चार सवयी सांगितल्या, लाथरी, पाथरी, साथरी, मुत्री. आता तुम्ही म्हणाल कसं बा, तर लाथरी झोप अशी आहे का एखादा जर बिन लाता खाणारा असला आणि तो जर लाता खाणाऱ्याच्या जवळ झोपला योगायोगानं तर त्याले पुरी रात्र लाता खाता खाताच बेजार. हे आहे लाथरी झोप. एक आहे साथरी झोप. अशी जर थंडी असली तो जर साथरी वळणारा असला ना आपली ठेवत नाही, तुमच्या अंगावरची वळते त्याच्याही अंगावरची वळते, साऱ्या चादरा एका कोपऱ्यात जमा करून ठेवते. हे वय साथरी झोप. एक आहे पाथरी झोप. मुंडकं करते पूर्वेकडे आणि सकाळी पाहतो तो मुंडकं राहते पश्चिमकडे, पुरा घरात गोल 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 फिरते. आडवा झोपू का असा झोपू का कुंभकर्णासारखा झोपू, कुकडल्या कुकडे झोपते तो. आणि एक आहे मुत्री झोप, हे तर लयच खराब आहे, तुम्हाला झोपूच देत नाही. मग हा झोपला कसा हे पहा म्हटलं. मग म्या मी त्याला पाहायला गेलो, पाहायला गेलो तर त्यानं असं तोंड वाचवलं होतं, असं असा झोपला तो. म्या म्हटलं याची भूक नाही गेली वाटते म्हटलं बा.
नवाळ पाहुणा असन म्हटलं, हा सरमला असन म्हटलं, याची काही भूक गेली नाही. मग मी घरची विचारलं, म्हटलं का काही दौडीत गिवडी का पोयगी आहे का काऊन म्हणे. मी म्हटलं पाहुणा सरमला म्हटलं आणि त्यांना तोंड वाचवलं म्हटलं आणि त्याची काही भूक गेली नाही म्हटलं. मग ते काय म्हणे मला त्याला उठवा म्हणे. म्या म्हटलं त्याला उठवायला लागत, त्याची झोपही गेली पाहिजे आणि त्याची भूकही गेली पाहिजे म्हटलं, त्याला काय उठवायचं काम पडते. तोपर्यंत म्हटलं मी याच्या नळल्याचं माप घेतो म्हटलं, आणि तोपर्यंत तू पोळी कर आहे म्हटलं तर तिच्यावर तेल टाक म्हटलं आणि त्याची बारीक पुंगळी कर म्हटलं, मी याच्या नळल्यात दाबतो म्हटलं. तिनं आणली पुंगळी करून, याचं तोंड वाचलं वाचलंच होतं. म्या अर्धी त्याच्या तोंडात अशी टाकली आणि त्यानं अंदर धकावली माझी अर्धी दाबली त्यानं. मा घरची म्हणे मी धकावून पाहू काय म्हणे. म्हटलं अवलादी धकावतो, धक्का लागला पाहिजे. तिनं अर्धी धकावली मग उठून उभा झाला, मला आता कुठं बरं वाटते म्हणे. म्हटलं लहान बाजी नाव तू, तुले पहिले आदर तीर्थाने भेटलं ते खाल्लं नाही तो, आणि हे जे खाणं आहे हे अदाशी खाणं आहे ते आलं, हे खाणं बरोबर आहे काय? बरोबर आहे. मग अन्नदानात तृप्तता झाली काय? आणि सकाळी उठला होय म्हटलं घराकडे नाश्त्याला नाही करत काय म्हणे, काही ऐंशी किलोमीटर गाव आहे म्हणे, उपकारासाठी आला काय तू? असे लोक आहे काही आहे का अन्नदानात तृप्तता आहे काय? नाही आहे ना. मग का सांगतात संत म्हणतात इथे भरपूर आहे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य सर्व काही आहे. कारण हा बाजार आहे. कायचा बाजार आहे? सात दिवसात संतांनी मांडलेला बाजार आहे. संत सज्जनी मांडले दुकान, जे जया पाहिजे ते आहे रे, भुक्ती मुक्ती फुकात साठी कोणी तयाकडे.